नमस्कार. वसई तालुक्यात एस टी पी आणि डम्पिंग ग्राउंड ह्या विषयावरती गेले दोन महिने झाले भरपूर बोलणं चालू आहे, कारण एकेचाळीस बिल्डिंग तोडल्यापासून एस टी पी आणि डम्पिंग ग्राउंडचा विषय हा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. परंतु गेल्या दोन दिवसापासून वसईमध्ये आता नव्याने आणि नवीन खळबळ चाललेली आहे. ती म्हणजे वसई पश्चिम पट्ट्यातील सन सिटी परिसरामध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये आता एस टी पी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंडचं एक अधिसूचना निघालेली आहे आणि त्या अधिसूचनेमुळे वसई परिसरातील म्हणजे दिवाणमान, गास, चुळणे आणि त्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक हे फार धास्तावलेले आहेत, कारण त्या ठिकाणी ऑलरेडी पावसाच्या पाण्याने निचरा होण्यासाठी फार टाइम लागत आहे. लोक अक्षरशः पावसाचा टाइम आलं की घाबरून जातात आणि आता त्या ठिकाणी एस टी पी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंड ह्याचं जेव्हा आरक्षण सन सिटी ग्राउंडमध्ये येणार हे जेव्हा माहीत पडलं तेव्हा लोक आणि ज्या लोकांना माहीत पडलेलं आहे अशा हाताच्या बोटाच्या मोजण्या इतक्याच लोकांना माहिती आहे, कारण अधिसूचना ही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काढली जाते, परंतु अधिसूचना काढलेली आहे ह्याची कोणालाच कल्पना नव्हती. आता कालपासून संपूर्ण वसई तालुक्यात आवाज आणि गो- गडबड चालू झालेली आहे, कारण ह्या प्लांटमुळे तिकडच्या स्थानिक असू द्या किंवा स्टेशन परिसरात राहणाऱ्या लोकांना असू द्या, सर्वांना तिकडे भीतीचं वातावरण आहे. आता ह्यासाठी बोलण्यासाठी आम आदमी पार्टीचे वसई जिल्हाध्यक्ष जॉन परेरा साहेब आपल्यासोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. जॉन साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता नव्याने आपल्या वसई तालुक्यावरती म्हणजे जे सन सिटीमध्ये नव्याने एस टी पी प्लांट आणि रिझर्वेशन टाकलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगत आहात?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा तत्कालीन शासनाने म्हणा किंवा तत्कालीन आमदारांनी म्हणा, वसईची संपूर्णपणे वाट लावायचंच धोरण घेतलेलं आहे हे निश्चित होतं. या अगोदर पूर्वेकडे जर सत्यानाश केलेलाच आहे. तुम्ही आता निवेदनात म्हटलं एकेचाळीस इमारती कशा तोडल्या गेल्या, बांधल्या गेल्या, त्या सगळ्या या हे सगळं व्यवहार झालेलेच आहेत. आता त्यांची नजर पश्चिमेकडे लागलेली आहे. एका बाजूला बोलतात की हरित पट्टा राहिला पाहिजे, दुसऱ्या बाजूला त्या हरित पट्ट्यामध्ये आरक्षण टाकले जातात. आता हेच बघा ना, हे पत्र टा आरक्षण टाकण्यासाठी त्यांनी बघा किती कधी राजपत्र काढलेलं आहे, इथे नीट बघा जरा, दोन हजार पंचवीसला, एकोणतीस पंचवीसला. बरं, याची कोणी जाहिरात केली आहे का?
मी तुम्हाला पत्रकार म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्हाला तर माहिती पडलं होतं का या गोष्टी? मग जर तुम्हाला असं काही प्लॅन करायचं असेल तर तुम्ही खुल्या लोकांना सांगितलं का नाही? हे गपचूप गपचूप व्यवहार का होतात? लोकांना हरकत ही घेण्याची मुदत ही फक्त अठ्ठावीस फेब्रुवारी अशी दिलेली आहे आणि लोकांना माहिती कधी पडतं? कुठून तरी बाहेरून एकाला माहिती पडतं. ते मग एक वसईतील एक कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा, धनंजय गावडे साहेब यांना माहिती पडतं, मग ते बोलतात, मग सर्वांना माहिती सर्वांना माहिती पडतं. कोणालाच कसं माहिती पडून देत? आम्ही या महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अनेक वेळा आलेलो आहे, आपल्या समेत आलेलो आहे. दर आठवड्याला नाही तर म्हटलं तरी दोन तीन वेळा फेरी आम्ही मारत असतो. येथे एक कुठे नोटीस बोर्ड लावलेलं दिसत नाही मला की या अशा प्रकारचं आम्ही काहीतरी प्लॅन आहे, तुम्ही हरकत घ्या, सूचना करा आम्हाला या बाबतीमध्ये, असं कुठेच काही लावलेलं नाहीये. मी कालपासून अनेक पत्रकारांना फोन करून विचारतो, तुम्हाला तरी माहिती पडलंय का? तरी आम्हाला माहिती नाही असं असं सांगतायत. सगळं शोध घेतात कुठल्या वर्तमानपत्रात आल्या म्हणून. ही छुप्या पद्धतीनं अशा पद्धतीचं लादायचं आणि या वसई तालुक्याची वाट लावायचं काम हे महानगरपालिकेचे अधिकारी, विशेषतः नगररचनाकार रेड्डी, वाय एस रेड्डी कोण आहे तो तो एक करतोय. त्याने अगोदर तालुक्याची वाट लावलेलीच आहे, आता तो पश्चिम पट्ट्यात घुसलेला आहे. पश्चिम पट्ट्यावर त्या वरवंट फिरवायचं यांचं काम सुरू झालेलं आहे.
हे जे आता अधिसूचना काढलेली आहे ह्याची कोणालाच कल्पना नाही. मग आज तुम्ही अधिकाऱ्यांशी भेटून काही मागणी केली का?
नाही, मी आता कोणाच्या अधिकाऱ्यांशी भेटून मागणी केलेली नाहीये. मुळात मी हरकत नोंदवण्यासाठी इथे आलेलो होतो की मी नोंदवली ऑलरेडी, मी कालच ऑनलाईन मी ईमेल केलेला आहे, तरी आपल्याकडे हार्ड कॉपी असावी आणि दोन दिवस आहेत म्हटल्यानंतर मी आज स्वतः व्यक्तिगतरित्या या ठिकाणी माझी हरकत फिजिकली मी नोंदवण्यासाठी ते आलेलो होतो आणि ती मी नोंदलेली आहे आता या घडीला.
जर का वसई पश्चिमेतील सन सिटी भागात एस टी पी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंड झालं तर तुम्हाला काय संभाव्य धोके काय जातात?
मुळात त्यांनी कुठे डम्पिंग ग्राउंड टाकलेले आहेत, एस टी पी प्लांट कुठे टाकलेले आहेत, तर गास गावामध्ये टाकलेले आहेत आणि त्या ठिकाणी बाकी सगळी इमारती वगैरे सगळे टाकलेले त्या ठिकाणी. मुळात पाण्याचा निचरा होतच नाही हे आपल्याला माहितीच आहे. मगाशी तुम्ही सांगितलेलं निरी अहवालाची अंमलबजावणी झालेली नाही आपल्याकडे. आजच्या घडीला वसई तालुक्यामध्ये तीस लाखाचे लोक आसपास लोक लोकसंख्या आहे. हे गोष्टी करतायत पन्नास लाखाचे लोकवस्ती आणायची. मुळात आहेत त्यांना तुम्ही नागरिक सुविधा देऊ शकत नाही ना तुम्ही पाणी देत, ना तुम्ही प्रवासाची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तुम्ही सोय करत, ना तुमच्याकडे रस्ते धड आहेत, सगळीकडे बघावं ट्रॅफिक जाम आहे, पावसाळ्यात तर पाण्याचा निचरा होतच नाहीये. पाच पाच जागा पाच पाच जागा ठिकाणी पाच पाच दिवस रस्ते पूर्णपणे पाण्याखाली जात असतात. आणि आजच्याच वर्तमानपत्रात वाचतात ना, आठशे पेक्षा अधिक जागेवरती अतिक्रमण आहे.
आणि काय म्हणतात ते सावंत म्हणून जे काही अधिकारी आहेत, आमचा सगळ्या नोटीस आम्ही काढलेल्या आहेत त्या केस लढवण्यासाठी वगैरे सगळ्या गोष्टी, ते तुम्ही करा ना प्रथम, मगच तुम्ही नव्याने का हात घाला. जे जुनं आहे ते तुम्ही केलेलं नाहीये आणि नव्याने तुम्ही हात का घालतायत?
एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ह्या ठिकाणी वसई तालुक्यासाठी नालासोपारा येथे जे एस टी पी प्लांटचं रिझर्वेशन होतं त्या ठिकाणच्या बिल्डिंग एस टी पी प्लांटसाठी तोडण्याचं काम हे तेवीस तारखेपासून चालू केलं आणि ही अधिसूचना ही बावीस तारखेला काढलेली आहे. म्हणजे जर का सरकारी अधिकाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला हे एस टी पी प्लांट आणि हे रिझर्वेशन वसई सन सिटी भागात न्यायचं असेल, मग इकडच्या बिल्डिंग का तोडल्या, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रश्न असा आहे की तिथल्या भौगोलिक परिस्थिती तिथली वेगळी आहे, इथली भौगोलिक स्थिती वेगळी आहे. इथे त्यांना ती आवश्यक आहे, ती तोडल्या म्हणून तोडल्याच हव्या होत्या त्या ठिकाणी, पण तोडल्या म्हणजे अशा पद्धतीने तोडायला नको होत्या की त्यांना रस्ता बिगर करून त्यांना पर्यायी व्यवस्था करून द्यायला हवी होती, ती तर केलेलीच नाहीये.
परंतु तिकडे आता एस टी पी प्लांट होणार आहे का? तिकडचं आता जर का इथे सन सिटीमध्ये आल्यानंतर तिकडे पण बनणार आहे का?
तो एक प्रश्न आहे ना, जो प्रश्न तुमच्या मनात आहे तो प्रश्न माझ्या मनात सुद्धा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये एकच जर रोगाला एकच इलाज आहे, तो म्हणजे हा इथला नगर रचनाकार जो आहे वाय एस रेड्डी, त्याला इथून हाकलून लावणं, त्याच्या संपूर्ण चौकशी करणं, कारण हा इतका भ्रष्ट माणूस आहे, हा कोणाच्या तरी तलावर नाचतो, हे एवढं मात्र खरं आहे.
तर आपण जॉन परेरा ह्यांचं बोलणं ऐकलं. ह्यांचं म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळेच हे काही रिझर्वेशन टाकली जातात, काही रिझर्वेशन काढली जातात. कारण जर का सन सिटी परिसरात जी काही जागा आहे ती जागा आज एस टी पी प्लांट आणि डम्पिंग ग्राउंड आल्यामुळे आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये पावसाचं पाणी देखील तुंबून राहणार आहे आणि तिकडच्या त्या डम्पिंग ग्राउंडमुळे आजूबाजूच्या लोकांचं जीवनाशी देखील खेळ होणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी अब्दुल कलामसह दिलीप डाबरे, नमस्कार.